श्री चक्रधर स्वामी की जय.
आज पौर्णिमेची असती जाळीच्या देवाची जत्रा, तर आमचं ठरवलं मग जाळीच्या देवाला जायचं. तर मग आम्ही निघालो जालना देऊळगाव राजामार्गे डोडऱ्याला. डोरड्यावरनं जायचं ठरवलं होतं, कारण ते पण एक 1650 तीर्थापैकी एक महत्त्वाचं स्थान मानलं, कारण 1221 मध्ये या स्थानावर चक्रधर स्वामी येऊन गेले. बघा हे लीळा वाचा, आत्मतीर्थ आणि कृष्णमूर्ती पण आहे. दर्शन घेतलं आणि निघालो.
श्री चक्रधर स्वामी की जय.
दर्शन करून निघालो. दिवस मावळायला गेला होता. इकडनं भगवा केसरा रंग आकाशात पसरला होता, एकीकडून चंद्र होता. आम्ही निघालो धाड जामठी मार्गे मग जाळीच्या देवाला. जाळीच्या देवाला पोहोचलो खरा. ट्रॅफिकमध्ये 10 मिनिटं अडकल्यावर मला अंदाज थोडा थोडा येऊ लागला होता, तिथं खरंच गर्दी असणार आहे म्हणून. मी ज्याला कमी समजत होतो ती गर्दी खरंच वाढत जाणार होती. पार्किंग, कुठं कुठं लोक झोपलेले होते. कोणी निघणाऱ्या रथाला बघायला घरावर जाऊन बघत होते. प्रत्येक वर्षी निघणाऱ्या रथाला बघण्यासाठी खूप गर्दी होती, पाय ठेवायला पण जागा नव्हती.
क्राऊड. हा, मी नाही हरवत रे. हे दिसतंय का मंदिर? तो रथ तिथं.
रथाला अजून वेळ होता निघायला, म्हणून आमचं ठरवलं मार्गात जायचं, आश्रमावर जाणार होतो.
आश्रमावर जायचं का?
मग काय, काही क्षणाच्या अंतरावर श्री सेवा दत्त आश्रम आहे. मी फक्त ऐकून होतो बाबाविषयी, आश्रमाविषयी. हे बाबा आहेत कल्याणकर गादीचे. बाबांसोबत मस्त बसलो, मंदिरात दर्शन घेतलं आणि आता रथाकडे जायचं नियोजन केलं. पुढच्या वेळेत भेटू.